नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपण बऱ्याचदा भजन अभंग गाताना सुरुवातीला आलापी करतो. तर मला काही कमेंट्स अशा होत्या की सुरुवातीची जी आलापी आहे ती आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला कुठल्याही भजनात ती गाता येईल. तर मंडळी, सुरुवातीच्या आलापाचे मी आधीही दोन तीन व्हिडिओ टाकले आहेत, राग यमनमध्ये आलापी, त्यानंतर राग बिहागमध्ये. I hope तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतील. तर आज आपण राग शिवरंजनीमध्ये सुरुवातीला आलाप कसा करायचा ते शिकूयात. बऱ्याचदा भजनांमध्ये शिवरंजनी हा राग गायला जातो, त्यामध्ये विविध भजनं गायली जातात. तर मला कमेंट अशी होती की त्या रागामध्ये तुम्ही काही आलाप सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राग शिवरंजनीमध्ये सुरुवातीला आलाप कसा करायचा ते मी शिकवतो स्टेप बाय स्टेप. मी काही आलाप लिहिलेले नाही, जसे मला सुचेल तसे मी सांगतो. तर शक्यतो तुम्ही ते आलाप लिहून घ्या, मी नोटेशनमध्येही सांगतो आणि आकारातही सांगतो. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर चला आधी एकदा शिवरंजनी रागाचे मी स्वर सांगतो. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. यामध्ये ग कोमल येतो. सा रे ग प ग रे ग. काही ठिकाणी आपण शुद्ध ग हा स्वर सुद्धा घेतो. तर चला आता एक एक फ्रेज आपण शिकूयात. मी एक एक फ्रेज एकदा नोटेशनमध्ये सांगेल, त्यानंतर ती आकारात कशी गायची ते सांगेल. आ आ ग रे सा द प ग रे सा ध प ही पहिली फ्रेज. आ आ प ध सा ही दुसरी फ्रेज. आ इथपर्यंत लक्षात आलं? तर आता आपण पुढे जाऊयात. आता आपण जाऊयात प कडे. आ ग रे सा रे ग प ध सा ध प. ही फ्रेज आता आपण गायली. ग रे सा रे ग प ध सा ध प. प ध सा रे ग रे हा प ध सा रे ग रे ग रे ध प ध सा हा ध सा ग रे नि ध प हा आ प ध प ग आ प ध प ग रे ग. या ठिकाणी शुद्ध ग लावलाय. हा प ध प ग रे ग ग प ध प ग रे ध सा. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही एखाद्या रागामध्ये छोटासा आलाप भजनाच्या सुरुवातीला करू शकता किंवा स भजनाच्या शेवटी किंवा भजनाच्या मध्येही करू शकता, जेव्हा आपण अंतरा गातो तेव्हा. आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर काही कोणाचे डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला माझ्याकडे ऑनलाईन क्लास करायचे आहे त्यांच्यासाठी माझे ऑनलाईन क्लासेसही अवेलेबल आहेत.
मी पर्सनलही शिकवतो आणि बॅचमध्येही शिकवतो. सध्या मी एक बॅच चालू केली आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि ज्यांना बॅचमध्ये जॉईन करायचं आहे तर तीन महिन्याची बॅच आहे, ज्या बॅचमध्ये मी सुरुवातीला काही अलंकार, हार्मोनियमची माहिती, त्यानंतर काही रागांची माहिती, त्यांचे काही पलटे, सरगमगीत, बंदिशी, त्यानंतर काही ठराविक भजनं आणि भक्तिगीतं हे मी तीन महिन्यात शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्लासेस हा दर रविवारी असेल सकाळी आठ ते नऊ. जी नोव्हेंबरची बॅच आहे तिची मी माहिती सांगतो आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी अशा तीन महिन्यांची बॅच असेल. नोव्हेंबरपासून सुरू होईल, नोव्हेंबरच्या रविवारपासून. आणि या बॅचची फीस आहे दोन हजार रुपये तीन महिन्यांसाठी. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही बॅच ऑक्टोबरची आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि या बॅचमध्ये जवळपास पंधरा विद्यार्थी आहेत आणि त्यांचा क्लास कसा होतो हे तुम्ही या व्हिडिओद्वारे पाहू शकता. तर ज्यांना कोणाला शिकायची इच्छा असेल त्यांनी मला या दिलेल्या नंबरवर पेमेंट करून मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेल. आणि शक्यतो नोव्हेंबर सुरू व्हायच्या आधीच जॉईन करून घ्या, कारण की एकदा बॅच चालू झाल्यावर आधेमध्ये कोणाला ॲड करता येणार नाही. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्या रागामध्ये आलाप करायला शिकायचं आहे ते देखील तुम्ही मला सांगू शकता. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.